ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या दिघा रेल्वे स्थानकाचे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मागील काही महिन्यांपासून हे स्थानक तयार झाले होते, मात्र उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होते. अखेर नवी मुंबईतील ट्रान्स हार्बर मार्गावरील दिघा गाव रेल्वे स्थानकाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. तर उरण ते खारकोपर या दरम्यान लोकल सेवेचेही उद्घाटन करण्यात आले. आज झालेल्या उद्घाटनामुळे ठाणे आणि नवी मुंबईकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. दिघा रेल्वे स्थानक आणि उरण ते खारकोपर या दरम्यान लोकलचे उद्घाटन करण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबई trans harbour link Shivdi Nhava Sheva लिंकचे उद्घाटन केले. खारकोपर आणि उरण दरम्यान आता लोकल ट्रेनच्या फेऱ्या वाढणार आहेत. यानंतर आता लोकल ट्रेनच्या चाळीस फेऱ्या या स्थानकादरम्यान धावणार आहेत. आधीच नेरूळ आणि बेलापूरपासून खारकोपरपर्यंत दिवसाला वीस लोकल फेऱ्या सुरू आहेत. यातील काही लोकल उरणपर्यंत चालवण्यात येतील, तर काही नवीन लोकल फेऱ्या चालवल्या जातील. यामुळे नवी मुंबई विमानतळ उरण या पट्ट्यात राहणाऱ्या नागरिकांना लोकलने हार्बर मार्गावर येता येणार आहे. महामुंबईतील प्रवाशांसाठी चारशे किलोमीटरपर्यंत लोकल विस्तार करण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठाणे दिवा पाचव्या सहाव्या मार्गिकेच्या लोकार्पण कार्यक्रमात केली होती. हा विस्तार पूर्ण करण्यासाठी बेलापूर उरण मार्ग, कर्जत पनवेल नवीन रेल्वे मार्ग, विरार डहाणू चौपदरीकरण या प्रकल्पांची पूर्ती होणे गरजेचे आहे. मध्य रेल्वेच्या महत्त्वाच्या प्रकल्पात बेलापूर खारकोपर उरण मार्गाचा समावेश आहे. या प्रकल्पामुळे महामुंबईतील नवी शहरे लोकलच्या टप्प्यात येणार आहेत. ठाणे वाशी ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावर दिघा या नव्या रेल्वे स्थानकाची भर पडणार आहे. ठाणे ते ऐरोली स्थानकादरम्यान दिघा हे स्थानक उभारण्यात आले आहे. आज पीएम मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. दिघा रेल्वे स्थानकासाठी चारशे अठ्ठावीस कोटी रुपये खर्च करण्यात आला. दिघा परिसरात मोठी लोकवस्ती असून तिथं I T कंपन्याही आल्या आहेत. पण या रेल्वे स्थानकावर आजवर ट्रेन थांबत नव्हती. त्यामुळे रहिवासी आणि नोकरदारांना ठाण्याला येण्यासाठी रिक्षा आणि बसचा वापर करावा लागत होता. तसेच दिघा एम I D सीमध्ये येणाऱ्या कामगार वर्गाला ऐरोली स्थानकात उतरावे लागत होते. अखेर अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या दिघा रेल्वे स्थानकाचे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर उरण ते खारकोपर या दरम्यान लोकल सेवेलाही हिरवा झेंडा दाखवण्यात आला.